आता आपण ही बाग तयार करून आता चार फेब्रुवारीला केली. चार फेब्रुवारी म्हणजे आज जवळपास स बावीस तेवीस तारीख तेवीस तारीख आहे. तर दहा ते पंधरा दिवस झाले. आता मी पंधरा दिवसमध्ये उद्या पौर्णिमा आहे. आज पौर्णिमाचं ते आज मी त्याला याची आळवणी फवारणी घेणार आहे. तर सर्वसाधारण हे हे करा ते त्याची फवारणी घेणार आहे. वासू, हे काय काय आणलंयस बघ, हे हे काय काय घेऊन आलायस हे? हां, जे काय काय तुम्ही तिकडे काय करायला ते काय लिहिलंय ते तसं नाही विशाल, तसं करायचं नाही. त्याला आता पंधरा दिवस झाले लावून. आपल्याला हे शैलेश नर्सरी मा ह्याच्यातून शैलेश नर्सरी मरकापूर इथून आपण ते आणलेले आहेत रोपं. आता हे ते आपण झेंडू पण त्याच्या लगट लावा म्हणून सांगितल्यानंतर हे झेंडू लावलेला आहे. आणि आता हे अशी त्याला पंधरा दिवसात अशी पालवी आलेली आहे त्या रोपासनी. हे असा शेंडा तयार झाला आहे त्याचा. अशी प्रत्येक रोपाला ही अशी पालवी आलेली आहे. कुठं कुठं अजून आहे? हां हां झेंडू लावला म्हणजे ते रोग निमॅटोड रोग येऊ नये म्हणून तो झेंडू त्यांनी लावायला सांगितलेला आहे गोसावी सरांनी नर्सरीच्या, शैलेश नर्सरीच्या ग गोसावी सर म्हणा त्यांनी लावायला सांगितलं म्हणून आम्ही लावला. आता हा त्याला परत इथं पालवी अशी आलेली आहे गोसावी सर, हे बघा, ही अशी पालवी आलेली आहे. ही अशी आपल्याला परत ही पालवी फुटलेली आहे सगळी. हे त्याला हे बघा, परत आता हे त्याला हे आलेलं आहे बघा, हे प हे आले त्याला, हे कळी आलेले आहे. फळ हे काढून टाकावं आपण, आता हे खोडून टाकतो. हे असं आलेलं आहे फळ, हे त्याला हे असं आता आलेलं आहे. हे आपण त्याला असं खोडून टाकतो. हे सर्वसाधारण हे असं आलेलं आहे फळ, हे असं खोडून टाकलं आहे. बऱ्यापैकी सर्व झाडांना पालवी आलेली आहे. आणि हे असं लावलेलं आहे आपण झेंडू सगळे, हे पालवी आलेले आहे. हे असे त्याला पालवी फुटलेले आहे. हे हे बघा, सर्वसाधारण पंधरा दिवस झालेले आहेत. पंधरा दिवसानंतर ही अशी पालवी आलेली आहे. काय हे मालक, शेताचे मालक इथून बसलेले आहेत, उभा राहिलेले आहेत. अभिजित काशीद, किती दिवस झाले लावून? पंधरा वीस दिवस. बोला जरा काहीतरी. हा हसताय. हे बघा, एवढा प्लॉट तयार आहे आपल्याला. आता ह्यानंतर ही ही आपली फवारणी घ्यायची आहे. सर्वसाधारण ही बावीस टीन. हो या हो, पेरू लावलेले मा बालक मालक इकडे या. हे असं लावलेले आहे. हे बावीस टीन आणि थांबला याची आता फवारणी घेत आहे.